आणि मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राचे डॉन आहेत. धमकी कोणी देतं का, डॉनला धमकी कोणी देतं का, असा सवाल ओबीसी नेते navnathwaghmare यांनी असं वक्तव्य करत उपस्थित केलेलं आहे. जरांगेंना धमकी कोणीच देऊ शकत नाही असं सुद्धा वाघमारे यांनी म्हटलंय. धमक्या देण्याचं काम जरांगेंच्या समर्थकांचं असल्याचं वाघमारेंचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगेंचा मोठी Y+ सुरक्षा घेण्यासाठी हा प्रयत्न असल्याची मोठा दावा सुद्धा वाघमारे यांनी केलेला आहे. पोलीस प्रशासनानं जरांगेंच्या जवळच्या लोकांचे मोबाईलचे CDR तपासावेत अशी मागणी वाघमारे यांनी केली आहे. आणि काही वेळातच जरांगेंची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. या संदर्भात जरांगे काय बोलतात याकडे सुद्धा लक्ष असेल.
मनोज जरांगे या महाराष्ट्राचे डॉन आहेत. डॉनला कोण धमकी देत असतं का? हे काहीतरी मला वेगळंच प्रकरण असल्याचा संशय येतोय. शिव्या देणं, मारहाण करणं, गाड्या जाळणं, दुकानं जाळणं, हॉटेल जाळणं हे मनोज जरांगेच्या झुंडशाहीला आणि अशा झुंडशाही जवळ असणाऱ्या वाळू माफिया, मटका माफिया, गुटखा माफिया, दारू माफिया, जमीन माफिया ह्या लोकांच्या गराड्यात असणाऱ्या माणसाला कोण धमकी देईल? खरं तर याचा कुठेतरी असं असेल की जरांगेला धमकी देऊन काही मोठी Z+ Y+ सुरक्षा.